आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नांदेड पूर्णा रस्ता धरला रोखून. हेक्टरी 50,000 रुपये अनुदान, कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी रस्ता धरला रोखून. शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, अन्यथा मंत्री, खासदार आणि आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पदाधिकाऱ्यांकडून शासनाला इशारा. नांदेड पूर्णा रस्त्यावरील तळणी फाटा इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून रास्ता रोको.
आपल्या भागामध्ये सरासरीपेक्षा 39% पाऊस झालेला आहे आणि रखडलेल्या जमिनीची म्हणजे काय, आमचं काय एखादं एकरच तुमचं म्हणणं काय रखडून जाऊन वाहून जावं की काय? पंचनामे घ्यायला सुद्धा तयार नाहीत आणि कोणते विमा प्रतिनिधी की आम्हाला पीक पाणी प्रयोग करता आणि चांगले चांगले <clears throat> शेत निवडता, तुम्ही सरसकट पीक विमा 100% दिला पाहिजे.
नाशिकला होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी कोणाला विचारून दिली? कोणाला विचारून दिली? 14,000 कोटी रुपये दिले, कोणाला विचारून दिले? शक्ती त्या नाशिकच्या मेळाव्यापेक्षा हे शेतकरी जगणं महत्वाचं आहे का त्या ठिकाणी त्या महाराजाला जपणं महत्वाचं आहे? शासनाने ठरव. आम्ही हिंदू आहे, प्रश्न धर्मावर गेला तर आम्ही हिंदू आहे. करायचा कोणत्या हिंदूवर अन्याय करायचा याची भूमिका शासनाने स्पष्ट करावी. नुसता भगवा रंग भगवाधारी हिंदुस्थान म्हणल्यानं चालत नाही. या तळागाळाशी अडकलेल्या माणसाच्या सगळ्या समस्या आहेत. या समस्या
ज्याच्यावर अन्याय होतो त्याला बघा तुम्ही, जे सत्य आहे ते करा.
एकजुटीचा.
गेल्या काही दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं पिकच नाही तर शेतकऱ्याच्या जमिनीचा सुद्धा मसनवाटा झालेला आहे आणि त्याच मसनवाट्यात शेतकऱ्याला पाहिजे तशी मदत करायची सोडून सरकार त्याला दफनात घालायचं काम करत आहे. कारण ज्या पंजाबच्या सरकार शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये द्यायला मदत परवडते, पण आपल्या सरकारला 8,500 रुपये म्हणजे एक भीक द्यायची की काय? 85 रुपये प्रति गुंठा म्हणजे 3,500 रुपये, त्यात 70% म्हणजे 2,600 रुपये एकरी फक्त मदत शेतकऱ्याला होती आहे. आणि शेतीचा खर्च एकरी पाहिला असता 50 ते 60 हजार रुपये एकरी खर्च आहे, तरी तुटपुंजी मदत मान्य नाही, तर सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण शेतकऱ्याची विना अट कर्जमाफी केली पाहिजे आणि कोणतेही निकष न ठेवता हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. असं नाही केलं तर शेतकऱ्याचे पोरं गावोगाव आता त्यांचा संयम तुटलेला आहे. कारण शेतकऱ्याचे पोरं नेपाळसारखी परिस्थिती करायला आता मागे पुढे पाहणार नाहीत. एखादा जरी मंत्री दिसला तर त्याला ठोकल्याशिवाय शेतकऱ्याचं पोरग आता गुपचूप बसणार नाही. आजवर केले सर्वांसाठी, प्रत्येक पक्षासाठी, प्रत्येक शेतकऱ्यासाठी करून पाहिलं, पण आमची भूमिका कोणीच मांडायला तयार नाही. त्यामुळं आता आमच्या शेतकऱ्याचा संयम तुटलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही आमच्या दाराला कोणी येऊ, आमदार येऊ, खासदार येऊ, कोणता मंत्री येऊ, त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आमच्या मागण्या आहेत. मी आज निळा येथून जिल्हाधिकाऱ्याला पत्र लिहून इथं या रोडवर, लिमगाव रोडवर आज आलो आहे. ते आमच्या मागण्या आहेत. 50,000 रुपये शासनानं मदत दिली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. यासाठी आम्ही या लिमगाव रोडवर निळ्याचे कार्यकर्ते व या लिमगाव सरकारमधले कार्यकर्ते घेऊन आलो आहोत. आणि याच्या पुढे आमचं ह्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आमदारला, खासदारला कोणालाही गावात येऊ देणार नाही. त्यांना आम्ही झोडून काढणार. आमचा आता संताप व्यक्त केलेला आहे. आता याच्या पुढे त्याची आम्ही कोणतीही गैर सोय करणार नाही.